मावळ तालुक्यातील कुंडमळा या ठिकाणी आपण सध्या आहोत. आपण जर पाहिलं या ठिकाणी काही वेळापूर्वी म्हणजे दुपारी या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली की याच कुंडमळ्यामध्ये या ठिकाणी जो हा पूल होता त्या पुलावरतून 20 ते 25 जणांची वाहून गेल्याची माहिती कळत आहे. मात्र आता जर आपण पाहिलं या ठिकाणी आपण जर पाहिलं या ठिकाणी NDRF असेल किंवा या ठिकाणी सर्व बचाव कार्य यंत्रणा सगळ्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि 2 जणांना या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आल्याचं आपल्याला माहिती पडत आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी सर्वच या ठिकाणी अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर पाहिलं या ठिकाणी NDRF असेल किंवा अनेक ॲम्ब्युलन्स असतील या सर्व या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, पोलीस प्रशासन झालेले आहे. मात्र या ठिकाणी जो जीर्ण झालेला पूल होता तो अनेक दिवसांपासून जीर्ण होता. हे सर्व गोष्टी माहीत असताना देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत होते. या ठिकाणी ह्याच पुलाचं आकर्षण त्या नागरिकांना होतं आणि हाच पूल पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पिंपरी असेल, चिंचवड असेल किंवा पुण्यातील मोठ्या प्रमाणात तरुणाई ही या ठिकाणी येत होती. आपण जर या ठिकाणी पाहिलं आता मावळ तालुक्याचे आमदार देखील या ठिकाणी येऊन पाहणी करत आहेत. खरं तर अनेकांचे या ठिकाणी वाहून गेल्याची माहिती मिळत आहे. मात्र कुठल्याही प्रकारची अजून प्रशासनाकडनं कुठली ठोस भूमिका आपल्याला या ठिकाणी माहिती पडत नाही. आपण जर या ठिकाणी पाहिलं माजी राज्यमंत्री बाळा भेगडे देखील या ठिकाणी आलेले आहेत व ते देखील या घटनेचा आढावा घेत आहेत, पाहणी करत आहेत. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं एकूणच ही जी घटना पाहता मावळ तालुक्यामध्ये झालेली मोठी घटना आहे आजची आणि या ठिकाणी आलेला प्रत्येक पर्यटक हा या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी येतो. मात्र या ठिकाणी जो अपघात झाला आहे त्याच्याने एकूणच हळहळ व्यक्त होती. मात्र आता किती या ठिकाणी पुढे रेस्क्यू केले जातात, किती जणांना बाहेर काढलं जातं हे देखील पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, मावळ.
लोग जो इंजर्ड है वो हॉस्पिटल में रवाना किए।
कौन कौन सी टीम यहाँ पे लगाई गई है रेस्क्यू ऑपरेशन के लिए? क्या?
यहाँ पे NDRF की जो टीम है वो रेस्क्यू ऑपरेशन के लिए आई है, लोकल पुलिस है और क्रेन और बाकी बचाव कार्य जारी है.